नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण बुद्धिमत्ता या विषयामधील भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपल्या शाळेमध्ये मूल्यशिक्षण हा एक विषय असतो. त्यामध्ये आपल्याला संवेदनशीलता, स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणे, थोरामोठ्यांचा सन्मान करणे, प्राण्यांवर दया करणे, स्वतःची चूक कबूल करणे, अपयशाने खचून न जाणे, दुसऱ्याच्या यशामध्येही सहभागी होणे, खिलाट वृत्तीने जगणे, दुसऱ्याच्या मताचा आदर करणे, शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबर चांगले संबंध ठेवणे, घरातील व समाजातील वातावरण व नैतिक मूल्य यांच्या शिक्षणामधून भावनिक समायोजन साधणे, हे सगळे गुण आपल्याला मूल्यशिक्षणाच्या माध्यमातून शाळेमध्ये शिकवले जातात. या सर्वाचा अभ्यास म्हणजेच भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता. एक एक प्रश्नाच्या आधारे आपण प्रत्येक प्रसंग यामध्ये पाहणार आहोत आणि त्यावेळी त्या प्रसंगावर कोणती कृती योग्य ठरेल हे सुद्धा पाहणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे, शाळेच्या मैदानावर खो खोचा सामना सुरू आहे. सामना अटीतटीमध्ये चालू आहे. अचानक मैदानात मुलांचा गोंधळ सुरू झाला तर तुम्ही काय कराल? आता गोंधळ सुरू झालेला आहे म्हटल्यावर काहीतरी केलं पाहिजे. मग या प्रसंगाला तुम्ही कसे वागाल? तुमची कृती कोणती योग्य असेल? तर पहिली कृती आहे, गोंधळ का झाला हे पाहून गोंधळ करणाऱ्या मुलांना मी शांत करण्याचा प्रयत्न करेन. ही कृती बरोबरच आहे. पुढच्या कृती आपण बघून घेऊया. गोंधळ घालणाऱ्या मुलांना बदडून काढेन. ही कृती आपली चुकीची आहे. मी सुद्धा मैदानावर जाऊन गोंधळ घालेन. ही सुद्धा चुकीची कृती आहे. माझ्या वर्गात पळत जाऊन बसेन. मी स्वतःला वाचवण्यासाठी वर्गात पळत जाऊन बसेन हे बरोबर आहे, पण या प्रसंगासाठी ही कृती मात्र अयोग्य ठरणार आहे. म्हणून पहिली कृती आपली म्हणजे गोंधळ का झाला हे पाहून गोंधळ करणाऱ्या मुलांना शांत करण्याचा प्रयत्न करेन, ही योग्य कृती असणार आहे. पुढचा प्रश्न, शिक्षक वर्गात नसताना वर्गातील दोन मुलांचे भांडण झाले तर तुम्ही वर्गप्रमुख म्हणून प्रथम कोणती कृती कराल? या प्रसंगी आपण काय करणार आहोत? तर ते दोघे, जी दोन मुलं भांडत आहेत ते दोघे कसे भांडतात हे पाहत राहील. तर ही चुकीची कृती आहे. भांडणाचा विषय वर्गशिक्षकांच्या कानावर घालीन हे बरोबरच आहे, पण त्यावेळेला त्या ठिकाणी वर्गात शिक्षक नाहीच आहेत, त्यामुळे तुम्ही काय कराल हे विचारलं आहे. दोघांची समजूत घालून भांडण सोडवण्याचा प्रयत्न करेन. ही कृती अगदी बरोबर आहे. त्या दोघांचा निषेध करेन हे चुकीचं आहे, कारण जी दोन मुलं भांडत आहेत त्यांना समजवणं म्हणजे त्यांची समजूत घालणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे पर्याय 3, दोघांची समजूत घालून भांडण सोडवण्याचा प्रयत्न करेल, ही तुमची कृती योग्य ठरणार आहे.
पुढचा प्रश्न, शाळेची वार्षिक तपासणी जवळ आली आहे. सर्वांना स्वाध्यायवही पूर्ण करण्याचे आवाहन शिक्षकांनी केले आहे. तुमची स्वाध्यायवही पूर्ण असून वर्गातील एका मतिमंद विद्यार्थ्याची स्वाध्यायवही अपूर्ण आहे हे आपणाला माहीत आहे, तेव्हा तुम्ही काय कराल? पहिलं आहे, माझ्या शेजारी बसणाऱ्या विभाला त्याची विभास याला त्याची स्वाध्यायवही देण्यास सांगेन. दुसरं आहे, मी त्याची स्वाध्यायवही पूर्ण करण्यास मदत करेन. तिसरं आहे, माझी स्वाध्यायवही कुणालाच देणार नाही. आणि चौथा आहे, तो विद्यार्थी वही हरवतो असे शिक्षकांना सांगेन. योग्य कृती आहे, मी त्याची स्वाध्यायवही पूर्ण करण्यासाठी मदत करेन, कारण तो विद्यार्थी मतिमंद आहे, त्यामुळे तो वही पटापट पूर्ण करू शकणार नव्हता, त्यामुळे त्याला मदत केल्यामुळे तो त्याची वही पूर्ण करू शकेल. पुढचा प्रश्न आहे, दियाचा निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक आला, या प्रसंगी तुम्ही काय कराल? पहिलं, दियाशी अजिबात बोलणार नाही. मी तिचे अभिनंदन करणार नाही. तिसरं, मी छान निबंध लिहिण्याचा प्रयत्न करेन. चौथं आहे, मी सर्वप्रथम तिचं अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागेन. हे सगळ्यात बेस्ट आहे. अजिबात बोलणार नाही हे चुकीचं आहे. मी तिचं अभिनंदन करणार नाही हे पण चुकीचं आहे. आपला नंबर आला नाही तरी ज्याचा नंबर आला आहे त्याचं अभिनंदन करणं हे आपले संस्कार दिसतात. मी छान निबंध लिहिण्याचा प्रयत्न करेन हे बरोबरच आहे, पण निबंध क्रमांक स्पर्धेमध्ये तिचा नंबर आला आहे दियाचा, त्यावेळी तुम्ही काय कराल? तर मी सर्वप्रथम अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागेन. म्हणजे पहिल्यांदा तिचं आपण अभिनंदन करायचंच आहे आणि त्यानंतर तिचा निबंधसुद्धा आपण वाचणार आहोत, जेणेकरून पुढच्या निबंधामध्ये आपल्या काय त्रुटी राहिल्या आहेत हे आपल्याला कळू शकतं. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ची कृती योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, शाळेत जाताना रस्त्यावर जादूचे खेळ चालू आहेत आणि तुमचा मित्र सुभाष तुम्हाला ते पाहण्यासाठी आग्रह करीत आहे, अशा वेळी तुम्ही काय कराल? पहिला आहे, सुभाषला तेथेच सोडून एकटाच शाळेत जाईन. सुभाषला ओढत शाळेत घेऊन जाईन. सुभाषला अभ्यासाचे महत्त्व सांगून जादूच्या खेळाचा मोह आवरण्यास सांगेन. चौथं, सुभाषच्या घरी जाऊन तो शाळेत न येता खेळ बघतो अशी त्यांच्या पालकांकडे तक्रार करेल. पहिलं तर एकदमच चुकीचं आहे. सुभाषला एकटाच तिथे सोडून शाळेत जाईन हे चुकीचंच आहे. सुभाषला तुम्ही ओढत पण शाळेत घेऊन जाणं चुकीचं आहे. सुभाषच्या घरी जाऊन त्याच्या पालकांकडे तक्रार करणं हे सुद्धा चुकीची गोष्ट आहे. तर त्यावेळी तुम्ही काय केलं पाहिजे? तर सुभाषला अभ्यासाचं महत्त्व सांगून जादूच्या खेळाचा मोह आवरण्यास सांगेन. ही योग्य कृती असली पाहिजे.
पुढचा प्रश्न, तुमचा संघ मैदानावर पराजयाच्या स्थितीत आला आहे तर तुम्ही काय कराल? पहिलं, प्रतिस्पर्धी संघाशी वाद घालेन, हे चुकीचं आहे. पंचांना सांगून निकाल आमच्या बाजूने देण्याची विनंती करेन, ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. अंतिम क्षणापर्यंत चिकाटीने खेळ करून यश मिळवेन, हे बरोबर आहे. किंवा प्रतिस्पर्धी संघाला चिडवायला सुरुवात करेन, हे पण चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 ही आपली कृती योग्य असणार आहे. अंतिम क्षणापर्यंत चिकाटीने खेळ करून यश मिळवेन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य कृती कोणती तो पर्याय निवडा. राजू नेहमी खोटे बोलतो, ही अयोग्य कृती आहे. मीना दररोज बागेतील झाडांना पाणी घालते, हे बरोबरच आहे. संजय वर्गात भरपूर कचरा करतो, ही पण अयोग्य कृती आहे. देवांगी शाळेत दररोज उशिरा येते, ही पण अयोग्य कृती आहे. योग्य कृती आहे मीना दररोज बागेतील झाडांना पाणी घालते. पुढचा प्रश्न, सहलीवेळी किल्ल्यावर गेल्यावर सूरज दगडावर स्वतःचे नाव लिहू लागला. या प्रसंगी तुम्ही काय कराल? दगडावर म्हणजे किल्ल्याच्या दगडावर स्वतःचे नाव लिहू लागला. पहिलं, स्वतःचे नाव लिहायला सांगेन, म्हणजे त्यालासुद्धा माझं स्वतःचं नाव लिहायला सांगेन. दुसरं आहे, सूरजचे अक्षर छान आहे का ते पाहत राहीन, म्हणजे सूरज जे काही काढतोय दगडावर ते छान काढतोय का हे पाहत राहील. सार्वजनिक मालमत्तेवर आपले नाव लिहू नये असे समजावे, ही कृती योग्य आहे. त्याचे नाव शिक्षकांना सांगून मारायला लावून, हे पण चुकीचं आहे. त्याला समजवलं पाहिजे आपण की किल्ल्यांवर किंवा जी काही सार्वजनिक मालमत्ता असते तिथे आपलं स्वतःचं नाव लिहायचं नसतं, असं समजावलं पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 ही कृती आपली योग्य ठरेल. पुढचा प्रश्न, शाळेतून घरी येताना अनिशला पैशाचे पाकीट सापडले. या प्रसंगी त्याने काय करणे योग्य आहे? पहिलं, या पाकिटातील पैसे घेऊन पाकीट फेकून देणे. दुसरं, पाकीट ज्याचे आहे त्याचा शोध घेऊन ते त्याला परत करणे. तिसरं आहे, मित्रांना एकत्र घेऊन सर्व पैसे खर्च करणे. आणि चौथा आहे, पाकिटातील पैसे मंदिराच्या दानपेटीत टाकेन. काय योग्य आहे? तर पाकीट ज्याचे आहे त्याचा शोध घेऊन त्याचं त्याला ते परत केलं पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपली योग्य कृती असणार आहे. पुढचा प्रश्न, रस्त्यावर केळीचे साल पडलेले पाहून तुम्ही काय कराल? एक, सालीवर पाय पडून घसरून एखादा माणूस पडू शकतो, त्यामुळे सालीवर पाय न देता जाईन. झाडूवाल्याला जाऊन सांगेन. साल रस्त्यावर टाकणाऱ्या व्यक्तीला शिक्षा करेन. साल उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकेन. योग्य कृती आहे साल उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकणे, जेणेकरून आपण स्वतःही पडणार नाही आणि दुसराही कोणी त्या सालीवरून घसरून पडणार नाही.
शेजारच्या बाबूकडे असलेले खेळणे तुम्हाला हवे आहे, तर तुम्ही काय कराल? ते उचलून आणेन, त्याला ते फसवून ते खेळेन, त्याच्यासोबत खेळेन, बाबांजवळ ते घेण्यासाठी हट्ट करेन. ते उचलून आणीन ही चुकीची कृती आहे. त्याला फसवून ते खेळेन ही पण चुकीची कृती आहे. बाबांजवळ ते घेण्यासाठी हट्ट करेन ही सुद्धा चुकीची कृती आहे. तर त्याच्यासोबत खेळल्यामुळे त्याचा पण खेळ होईल आणि तुम्हाला पण ते खेळण्याचा वापर करता येऊ शकतो. त्यामुळे तिसरा पर्याय, त्याच्यासोबत खेळेन. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणाची कृती अयोग्य आहे ते पर्यायातून निश्चित करा. पहिला, आदिती निर्माल्यापासून कंपोस्ट खत तयार करते. बरोबर आहे, अगदी योग्य कृती आहे. सीमा नेहमी प्लॅस्टिक पिशव्यांमधूनच वस्तू घेऊन येते. ही मात्र चुकीची गोष्ट आहे. प्लॅस्टिक पिशव्यांचा वापर केला नाही पाहिजे, नेहमी कापडी पिशव्या वापरल्या पाहिजे. रुखसाना सामाजिक कार्यात सहभाग घेते, हे बरोबर आहे. पल्लवी प्रदूषण विरोधात जाहिरात करते, ही पण योग्य कृती आहे. चुकीची कृती आहे सीमा नेहमी प्लॅस्टिक पिशव्यांमधूनच वस्तू घेऊन येते. पुढचा प्रश्न, शौनक रोज शाळेत येताना मराठीचे पुस्तक आणत नाही. अशा वेळेस तुमची योग्य कृती कोणती? पहिला आहे, तुला शिस्त नाही असे म्हणाल त्याला. दुसरं, त्याचे नाव शिक्षकांना सांगेन. तिसरं, पुस्तक न आणण्याचे कारण समजून घेऊन त्याला आवश्यक ती मदत करेन. चौथा आहे, त्याच्या आईवडिलांजवळ तक्रार करेन. पहिलं, दुसरं आणि चौथी कृती अयोग्य आहे. तर तुमची योग्य कृती कोणती आहे? तर पुस्तक न आणण्याचं कारण त्याचं समजून घेऊन त्याला आवश्यक ती मदत करेन. पुढचा प्रश्न, शेजारच्या काकूनी तुम्हाला दुकानातून एखादी वस्तू आणून देण्यास सांगितले तर तुमची योग्य कृती कोणती? 1, खूप ऊन आहे असं सांगेन. तुमचा मुलगा कुठे गेला आहे असे विचाराल. पटकन दुकानात जाऊन वस्तू आणून देईन. दुकानात चाललो आहे असे आईला कल्पना देऊन काकूची वस्तू आणून देईन. अगदी बरोबर आहे चौथा पर्याय. दुकानात चाललो आहे असं आईला सांगितलं पाहिजे आणि मग तुम्ही काकूची वस्तू आणून दिली पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 ही तुमची योग्य कृती असेल. पुढचा प्रश्न, पर्यावरण दिनाच्या दिवशी खालीलपैकी कोणाची कृती अयोग्य आहे? 1, अमोलने स्वतः तयार केलेली कडुनिंबाची रोपे वर्गातील मुलांना वाटली. अगदी बरोबर आहे.
सौरवने गावच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला, ही पण योग्य कृती आहे. नेहाने बीज गोळे तयार करून जंगलात टाकले, म्हणजे वेगवेगळ्या बियांचे बीज म्हणजे बिया तयार करून एकत्र करून त्याचे बीज गोळे तयार करून ते जंगलात उगवण्यासाठी टाकून दिले, हे पण बरोबर आहे. कोणीतरी आपल्याला लावण्यासाठी झाड देईल याची साक्षी वाट पाहत बसली, हे चुकीचं आहे. कोणीतरी आपल्याला कशाला लावायला झाड देईल, आपण स्वतः वृक्षारोपण केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे. म्हणजे चौथी कृती ही आपली अयोग्य कृती असणार आहे. पुढचा प्रश्न, दवाखान्यात मित्राला पाहण्यासाठी गेलेल्या विजयची अयोग्य कृती कोणती? एक, त्याला फळे घेऊन जाईन, बरोबरच आहे. आपण ज्यावेळी एखाद्याला आजारी असेल माणूस तर त्याला पाहण्यासाठी जातो त्यावेळी आपण फळं घेऊन जातो, म्हणजे विजयची ही कृती योग्य आहे. त्याला वर्गातल्या गमती जमती सांगून त्याचे थोडा वेळ मनोरंजन करेल, अगदी बरोबर आहे. त्याचा वेळ, त्याचा मूड चांगला होण्यासाठी वर्गातल्या छोट्या छोट्या गमती जमती त्याला सांगणं गरजेचंच असणार आहे. तू लवकर बरा होशील असं त्याला आत्मविश्वास देईन, ही पण कृती योग्यच आहे. आजारी पडल्यामुळे तुझे खूप नुकसान झाले आहे हे सांगेन, ही कृती विजयची अयोग्य असेल, कारण तो जर आजारी पडल्यामुळे त्याचे खूप नुकसान झाले हे जर त्याला हॉस्पिटलमध्ये म्हणजे दवाखान्यात कळले तर तो अजूनच खचून जाईल, त्यामुळे ही त्याची अयोग्य कृती असणार आहे. पुढचा प्रश्न, शिवजयंती साजरी करताना खालीलपैकी कोणाची कृती योग्य आहे? पहिलं, गणेश मित्र मंडळाने डीजे लावून शिवरायांचे पोवाडे सर्व गावाला ऐकू जातील असे लावले. यशस्वी मित्र मंडळाने शिवव्याख्यान आयोजित केले. तिसरं, समर मित्र मंडळाने रस्त्याने डीजे लावून मिरवणूक काढली. चौथं, गोविंदा मित्र मंडळाने किल्ल्यांवर पार्टीचे आयोजन केले. यामध्ये योग्य कृती आहे यशस्वी मित्रमंडळाने शिवव्याख्यान आयोजित केले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य कृती कोणाची? सुमन चिमण्यांसाठी गच्चीत रोज पाणी भरून ठेवते. अक्षय लहान रोपांना खूप पाणी घालतो. सूरजला मांजर दिसले की तो मांजरीला बांधून ठेवतो. सुमित रोज पाण्याची बचत व्हावी म्हणून दुसऱ्यांच्या बाटलीतील पाणी पितो. यामध्ये योग्य कृती आहे सुमन चिमण्यांसाठी गच्चीत रोज पाणी भरून ठेवते. वस्तुसंग्रहालयात अमित वस्तूला हात लावत आहे हे पाहून तुम्ही काय कराल? 1. मी सुद्धा वस्तू हातात घेऊन पाहीन. 2. मी काही वस्तू गुपचूप घेऊन येईन. 3. सार्वजनिक ठिकाणच्या वस्तूंना हात लावणे हे गैर आहे हे मी त्याला समजावून सांगेन. 4. सरांना नाव सांगून शिक्षा द्यायला सांगेन. यामधली आम्ही काय करू शकतो? तर सार्वजनिक ठिकाणच्या वस्तूंना हात लावणे गैर आहे हे मी त्याला समजावून सांगेल. ही कृती आपली योग्य ठरणार आहे. पुढचा प्रश्न, इतर दोन मुले शाळेतील झाडांना झारीने पाणी घालत आहेत, अशावेळी तुम्ही काय कराल? तर अशावेळी आम्ही त्यांच्या हातातील झारी हिसकावून झाडांना पाणी घालीन, हे चुकीचं आहे. पाणी कशाला वाया घालवता असे सांगेन, हे पण चुकीचं आहे. पाणी घालणे शिपायाचे काम आहे असे सांगू, हे सुद्धा चुकीचं आहे. चौथी कृती आपली योग्य असणार आहे, मीही त्याला मदत करेन. म्हणजे जर दोन मुलं शाळेतील झाडांना झारीने पाणी घालत असतील तर आपणही त्यांना मदत केली पाहिजे. पुढचा प्रश्न, तलावामध्ये एक मुलगा बुडताना तुम्ही पाहता, अशा प्रसंगी तुम्ही कोणती कृती कराल? एक, त्याला तलावात का गेलास असे ओरडेन व निघून जाईन. दुसरं, शक्य तितक्या लवकर त्याचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न करेन. तिसरी, तेथून पळून जाईन. चौथी, घरी जाऊन आईबाबांना सांगेल. आता एक मुलगा बुडत आहे तर आपल्याला काय केलं पाहिजे? तर शक्य तितक्या लवकर त्याचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे दुसरी कृती आपली योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, तुम्हाला शाळेच्या परिसरामध्ये पैसे सापडले, अशावेळी तुमची कोणती कृती योग्य ठरेल? एक, पैसे मुख्याध्यापकांकडे जमा करेन. दोन, पैसे सापडले हे कोणालाही सांगणार नाही. तीन, मित्राला घेऊन खाऊ खाईन. चार, घरी जाऊन आईकडे देईन. जर तुम्हाला शाळेच्या परिसरामध्ये पैसे सापडले असतील तर तुमचं ते काम आहे की तुम्ही ते पैसे मुख्याध्यापकांकडे जमा कराल. म्हणजे मुख्याध्यापक ज्याचे ते पैसे आहेत त्याला ते देऊन टाकतील. म्हणजे योग्य कृती आहे पैसे मुख्याध्यापकांकडे जमा करेन. पुढचा प्रश्न, 15 ऑगस्ट निमित्त तुमच्या शाळेची प्रभात फेरी काढली आहे, या प्रसंगी तुमची कोणती कृती योग्य ठरेल? पहिलं आहे, सर्वांच्या पुढे जाऊन उभा राहीन. दुसरं, सकाळी लवकर उठावंसं वाटत नाही म्हणून प्रभात फेरीला जाणार नाही. तिसरं आहे, प्रभात फेरीला वेळीच उपस्थित राहून सर्व कार्यक्रमात सहभाग घेईल. चौथं, घोषणा देणार नाही. आपली योग्य कृती असली पाहिजे की आपण प्रभात फेरीला वेळीच उपस्थित राहून सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपली योग्य कृती असेल. पुढचा प्रश्न, प्रज्वलला खूप खोकला येत आहे, ह्या प्रसंगी प्रज्वलची कोणती कृती योग्य ठरेल?
1. तोंडाला मास्क न लावणे. 2. गर्दी असलेल्या परिसरामध्ये फिरायला जाणे. 3. मित्राच्या वाढदिवसाला जाणे. 4. खोकताना तोंडावर रुमाल धरून खोकणे. एक म्हणजे प्रज्वलला जर खोकला येत असेल तर त्याने तोंडाला मास्क लावला पाहिजे, त्यामुळे पहिली कृती अयोग्य आहे. त्याने गर्दी असलेल्या परिसरामध्ये फिरायला जाणे टाळले पाहिजे. मित्राच्या वाढदिवसाला जाणे पण टाळले पाहिजे. चौथी कृती मात्र त्याची योग्य आहे, खोकताना तोंडावर रुमाल धरून खोकले पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपला योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, शाळेत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. मित्राबरोबर खेळायला जाईन. 2. मी स्वतः वृक्षारोपण करेन व इतरांनाही वृक्षारोपण करण्यास सांगेन. 3. वृक्ष लागवडीसाठी लोकांना आवाहन करेन व स्वतः मात्र वृक्ष लावणार नाही. 4. शाळेत येणार नाही. आपण काय केलं पाहिजे तर आपण स्वतःही वृक्षारोपण केलं पाहिजे आणि इतरांनाही वृक्षारोपण करण्यास सांगितले पाहिजे. ही आपली म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, तुमच्याजवळ छत्री आहे, शेजारचे काका पावसात भिजत आहेत. या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. त्यांना मी माझ्या छत्रीत घेईन, त्यांच्याकडे तोंड न करता गुपचूप निघून जाईन, त्यांना तसेच पावसात भिजू देईन. 4. त्यांना निवाऱ्याला उभे राहायला सांगेन. आपली योग्य कृती असणार आहे की त्यांना मी माझ्या छत्रीत घेईन. पूरग्रस्तांना मदत करायची आहे, या प्रसंगी तुम्ही कोणती कृती कराल? पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी गावातून निधी जमा करू ही योग्य कृतीच आहे. शासनाला दोष देत बसू ही अयोग्य कृती आहे. इतर दुसरे लोक मदत जमा करतील यामुळे मी लक्ष देणार नाही ही पण अयोग्य कृती आहे. दुसऱ्यांना मदत करू नका म्हणून सांगेन ही पण अयोग्य कृती आहे. तर आपण काय केलं पाहिजे तर पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी गावातून निधी जमा केला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, तुम्हाला ज्या गावाला जायचं आहे त्या गावची बस बस स्टेशनवर आल्यावर तुमची योग्य कृती कोणती? 1. इतरांना ढकलून बसमध्ये चढेन. 2. जागेवरून इतरांशी भांडेन. 3. जागा न मिळाल्यास बस कंडक्टरशी भांडेन. 4. रांगेने बसमध्ये जाईन. तर आपली योग्य कृती असणार आहे रांगेने बसमध्ये जाईन. पुढचा प्रश्न, शाळेत क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या प्रसंगी तुमच्याकडे स्वयंसेवकाची जबाबदारी आहे. या प्रसंगी तुम्ही कोणती कृती कराल? 1. इतरांना शिस्तीतच वागवेन.
2, मित्रांबरोबर गप्पा मारत बसेन. 3, दुसऱ्यांकडून काम करून घेईन. आणि 4, स्वयंशिस्तीने दिलेले काम जबाबदारीने करेन. आपली कोणती कृती असावी? तर स्वयंशिस्तीने दिलेले काम जबाबदारीने करेन ही आपली कृती असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जलयुक्त शिवार कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतीने नागरिकांना श्रमदानाचे आवाहन केले आहे. अशावेळी अथर्वची कोणती कृती योग्य ठरेल? 1, अथर्व कुटुंबासोबत बाहेर फिरायला जायचा बेत आखेल. 2, अथर्व श्रमदानाचे महत्त्व समजून आनंदाने श्रमदानात सहभागी होईल. 3, जलयुक्त शिवार योजनेतील त्रुटी लोकांना सांगेल. 4, महत्त्वाचे काम आहे असे सांगून घरीच राहणे पसंत करेल. तर अथर्वची योग्य कृती असेल अथर्व श्रमदानाचे महत्त्व समजून आनंदाने श्रमदानात सहभागी होईल. पुढचा प्रश्न, श्रमदानातून गावातील साफसफाई करण्याचे काम सुरू आहे. या प्रसंगी तुम्ही कोणती कृती कराल? 1, श्रमदानास न जाता घरी बसून राहीन. 2, लोक श्रमदान कसे करतात ते फक्त पाहत राहीन. 3, इतरांबरोबर श्रमदानामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेईन. 4, स्वतः काम न करता इतरांना भाग घेण्यास सांगेन. आपली योग्य कृती असेल इतरांबरोबर श्रमदानामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेईन. पुढचा प्रश्न, सहलीवेळी बागेत फिरायला गेलो आहे, या प्रसंगी कोणती कृती कराल? बागेतील फुले तोडून घेईन. बागेमध्ये वाटेल तिथे कचरा फेकेन. बागेतील सूचनांचे तंतोतंत पालन करेन. बागेतील प्रत्येक फुलापानांना हात लावेन. आपण काय केलं पाहिजे? ज्यावेळी आपण सहलीच्या वेळी किंवा इतर वेळीही बागेत फिरायला जातो त्यावेळी बागेमध्ये ज्या सूचना दिलेल्या असतील त्यांचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. म्हणजे बागेतील सूचनांचे तंतोतंत पालन करेन ही आपली कृती योग्य असेल. पाणवठा दूषित होऊ नये यासाठी पुढीलपैकी कोणती कृती योग्य ठरेल? 1, पाणवठ्यावर आंघोळ करणे चुकीचं आहे, त्यामुळे पाणी दूषित होतं. पाणवठ्यावर कपडे न धुणे ही बरोबर कृती आहे. पाणवठ्याकाठी शौचासाठी बसणे ही अयोग्य कृती आहे. पाणवठ्यावर जनावरे धुणे ही पण अयोग्य कृती आहे. योग्य कृती आहे आपली पाणवठ्यावर कपडे न धुणे. पुढचा प्रश्न, आज शाळेत अमेय जेवणाचा डबा आणायला विसरला. त्याला खूप भूक लागली आहे. तुमच्याजवळ जेवणाचा डबा आहे. अशावेळी तुम्ही काय कराल? तर अशावेळी मी इतर मित्रांना त्याला डबा देण्यास सांगेन. ही अयोग्य कृती आहे. एकटाच डबा खाऊन टाकेन, ही पण अयोग्य कृती आहे. मी स्वतः उपाशी राहून पूर्ण डबा अमेयाला खायला देईन, ही सुद्धा अयोग्य कृती आहे.
चौथी कृती आहे, आम्ही दोघे मिळून डबा खाऊ. ही आपली योग्य कृती आहे. आपल्या डब्यामध्ये जे काही असेल, जर कोणी डबा आपल्या मित्रांनी मैत्रिणीने आणला नसेल तर आपण त्या दोघांनी मिळून डबा खाल्ला पाहिजे. म्हणजे चौथा पर्याय, आम्ही दोघे मिळून डबा खाऊ. अचानक विजांच्या कडकडाटासह वळवाचा पाऊस सुरू झाला. या प्रसंगी तुमची कोणती कृती अयोग्य असणार आहे? 1, मी घरातून बाहेर पडणार नाही, ही बरोबर कृती आहे. ताईला घरातून बाहेर जाऊ नको असे समजावून सांगेल, ही पण योग्य कृती आहे. बाहेर जाऊन गारा वेचण्याचा आनंद लुटेन. पुढचा प्रश्न, अचानक विजांच्या कडकडाटासह वळवाचा पाऊस सुरू झाला. या प्रसंगी तुमची कोणती कृती अयोग्य असणार आहे? 1, मी घरातून बाहेर पडणार नाही. 2, ताईला घरातून बाहेर जाऊ नको असे समजावून सांगेन. दोन्ही कृती आपल्या योग्य आहेत. तिसरी, बाहेर जाऊन गारा वेचण्याचा आनंद लुटेन. आणि चौथी, मी पावसात भिजणे टाळेन. ही तिसरी कृती आपली अयोग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, तुमचा मित्र मैदानावर खेळण्याऐवजी वर्गात एकटाच बसून आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1, त्याला खेळण्यासाठी मैदानावर घेऊन जाईन. अगदी बरोबर आहे, ही कृती बरोबर आहे. त्याला भागूबाई म्हणून चिडवेन, अयोग्य कृती. शिक्षकांकडे त्याची तक्रार करेन, अयोग्य कृती. त्याचे चुकीचे वागणे इतर मित्रांना सांगेन, ही पण अयोग्य कृती आहे. तुम्ही काय केलं पाहिजे तर त्याला खेळण्यासाठी मैदानावर घेऊन जायला पाहिजे. म्हणजे त्याला खेळण्यासाठी मैदानावर घेऊन जाईन ही आपली अयोग्य कृती असेल. पुढचा प्रश्न, साहिलला वाढदिवसानिमित्त काही पुस्तके भेट म्हणून मिळाली तर त्याची योग्य कृती कोणती? 1, पुस्तकाऐवजी दुसरी वस्तू भेट म्हणून द्यायला पाहिजे असे तो मित्रांना म्हणाला. 2, त्याने ती पुस्तके कपाटात ठेवून दिली. 3, घरी येणाऱ्या मित्रांना तो ती पुस्तके दाखवू लागला. 4, त्याने ती सर्व पुस्तके स्वतः वाचायला घेतली व मित्रांनाही वाचायला दिली. त्याची योग्य कृती असणार आहे. त्याने ती सर्व पुस्तके स्वतः पण वाचली आणि मित्रांना पण वाचायला दिली, म्हणजे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, तुमचा वर्गमित्र आजारी असल्यामुळे 2 दिवस शाळेत आलाच नाही. या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1, शिक्षकांना त्याला शिक्षा करायला सांगू. 2, त्याला भेटायला जाऊन तू लवकर बरा होशील असे सांगू. 3, मित्राकडून तब्येतीची विचारपूस करू. आणि 4, तो शाळेत आल्यावर नंतर भेटू. तर आपली योग्य त्या प्रसंगी आपण काय केलं पाहिजे तर त्याला भेटायला जाऊन तू लवकर बरा होशील असे सांगू, म्हणजे पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न, कबड्डीच्या सामन्यात देवदत्तच्या संघाचा पराभव झाला तर अशावेळी त्याचे योग्य वागणे कोणते असेल? 1. नंतरच्या सामन्यात चांगला खेळ करून जिंकण्याचा प्रयत्न करणे. 2. सहकारी खेळाडूवर रागावणे. 3. प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूंशी अबोला धरणे. 4. नंतरच्या सामन्यात न खेळणे. त्याचं योग्य वागणं असेल नंतरच्या सामन्यात चांगला खेळ करून जिंकण्याचा प्रयत्न करणे. पुढचा प्रश्न, तुमच्या वर्गातील मित्राने चुकून तुमची पट्टी मोडली, या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. पट्टी मोडल्यामुळे मित्रावर न रागावता त्याला नंतर जपून वापर असे समजावून सांगेल. ही कृती योग्य आहे. मित्राला भरपूर ओरडेन, ही कृती अयोग्य आहे. त्याच्याशी मैत्री करणार नाही, ही पण एक कृती अयोग्य आहे. पट्टीचे पैसे मागून घेईन, ही पण कृती अयोग्य आहे. तर आपण काय केलं पाहिजे? पट्टी मोडल्यावर मित्रावर न रागवता त्याला नंतर जपून वापर असे समजावून सांगितले पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 योग्य कृती असेल. वर्गातील काही मुलांचे गट पाडले आहेत. तुम्ही यातील एका गटात आहात. या प्रसंगी काम करताना तुम्ही कसे वागाल? 1. इतरांच्या चुका शोधून काढेन. 2. सर्वांना बरोबर घेऊन एकमेकांच्या मदतीने काम पूर्ण करेन. 3. गटातील इतर मुलांना सूचना देईन. आणि 4. इतरांना सहकार्य करणार नाही. तर आपण ज्यावेळी गटामध्ये असतो त्यावेळी आपण कसं वागलं पाहिजे? तर सर्वांना बरोबर घेऊन एकमेकांच्या मदतीने काम पूर्ण करेन. पर्याय क्रमांक 2 आपली योग्य कृती असेल.